बबन दादा सुद्धा या ठिकाणी खास गडावरून या ठिकाणी आलेले आहेत. गडाची सुरक्षा आणि सुरक्षितता ठेवून समाधान रामचंद्र धनगर या सॉरी आहे पाचशे दिले का बरं? तंदुरुस्त त्याच्यामध्ये आपल्या दवाखान्याचे डॉक्टरांचं अंग सगळंच काही त्या ठिकाणी पाहिलं जातं आणि त्याच्यानुसार पहिला तीन हजार रुपयाचे ते पारितोषिक आहे. प्रमाणपत्र आणि रोख स्वरूपात बक्षीस. महंत योगी बालकनाथजी बाबांना विनंती करेल की प्रथम क्रमांकाचं कैलास आणि संगोपन कसं करावं याचं मूर्तिमंत उदाहरण या पशुपालकांच्या माध्यमातून आपल्याला दिसून येते. खरं तर दुग्ध स्पर्धेमध्ये जवळपास तीस पशुपालकांनी या ठिकाणी सहभाग दर्शवले. रोख बक्षीस आणि श्रीफळ. धन्यवाद. जोरदार टाळ्या वाजा. अरे गाय से क्या नाता है, गाय हमारी. बोला सगळ्यांनी, गाय से क्या नाता है, बोला सप्त. खऱ्यामध्ये पहिले मानकरी जे आहेत याच्यानंतर सगळ्यात महत्वपूर्ण की एकोणावीसशे पंच्याण्णव ते आले नाही, आले का नाही? आले का रांगोळीचे? नंतर घेऊ आपण. देखील बाबाजींच्या हस्ते चादर आणि मातेची प्र- धन्यवाद केला होता. ही सगळी परिस्थिती या ठिकाणी मी मांडतोय. परशुराम भाऊ बिल. त्याच्यानंतर मंदिर निर्माणाचं छोटंसं मंदिर होतं, चौतरा होता आणि धरणाचं काम या ठिकाणी सुरू होतं. धरणाचं पायाभरणीचं काम सुरू असताना मुस्ताक शेख भाईजी म्हणून त्यांना आपण ओळखायचो, ते देखील. त्याच्यानंतर जे मातेच्या दरबारामध्ये नवरात्र उत्सवामध्ये जागर करायचे डांगवाले बाबाजी म्हण प्रतिमा भेट, प्रतिमा द्या, प्रतिमा. जे कोणी आलेले असतील तर त्यांनी देखील इकडे यायचे. प्रतिमा व्यवस्थित ठेवा. खर तर जागर करणाऱ्या या मंडळींचा आज देखील अगदी धर्माच्या पलीकडे जात धर्म कोणताही नाही. याच्यानंतर हे जे नारळचं झाड आपल्याला दिसतंय ना, या नारळची झाडाची मूर्तमेढ ज्या माते जयवंताबाई धनगर अगदी म्हणजे आमचे या मठाचे काही दिवस सेवा केलेली होती. कन्हैनाथ बाबाजी ज्या दिवशी त्यांचा स्वर्गवास झाला त्याच दिवशी तर त्यांचे प्रतिनिधी जे प्राणप्रिय होते सगळ्यांना कैलासवासी भिलू मामा असतील तर त्यांनी कृपया इकडे यायचे किंवा कोण असतील मिठाबाई भांबरे त्यांचे प्रतिनिधी बाबाजींच्या सगळ्या आदेशाला आपण या ठिकाणी त्याच्यानंतर आपल्याला माहिती असेल की कैलास पितांबर पाटील आपल्या गावात होते, त्यांची देखील एकोणावीसशे शहाण्णव मध्ये सेवा या ठिकाणी दिलेली होती. आमचे नाना पांडुरंग रुपला नाना पाटील यांच्या तिघही कन्या बाबाजींच्या, त्या त्यांच्या सोबत आमची दोंडाईच्याहून खास आलेली आमची भाची सेवा दिलेली आहे. व्यवस्था करण्यासाठी महंत योगी या तिथून या बसा, सहकार्याची अपेक्षा आहे. फौजी साहेब बालकनाथजी बाबांच्या मार्गदर्शनाने गोकुळ पाटील यांची कन्या राजश्री, तिला आम्ही सोनी तर मगनराव मोतीराम बागुल यांचा इकडे पहा आप्पासाहेब. त्याच्यानंतर छोटू कंडक्टर, त्याच्यानंतर तवाडेकर तवाडेकर एक छोटासा सत्कार या ठिकाणी करणार आहोत.
सबको भोजन लेके जाना है.
कोल्हापूर पाट्यावरती जगदीश पाटील सुटील अँड ग्रुप कुठे असतील तर ते तिकडे ज्योत मिरवणुकीमध्ये आहे. त्याच्यानंतर आमच्या रस्त्यावरती भंडाराचं कार्य करणारे कच्च्यावरचा जो भोजन प्रसाद बनवण्याचं काम ते करतात. तुळशीराम कलाने, कैलास मोतीराम तात्या तिकडे तिकडे माझ्याकडे नका पाहू. कैलास मोतीराम कलाने आलेत का? विजय शिवदास हेमराज पंच्याण्णव शहाण्णवच्या सेवेमध्ये होते, त्यांचा देखील सन्मान या ठिकाणी केला जातोय. त्यांचं या ठिकाणी अधिकारी आहे आणि सध्या तालुक्याचे विस्तार अधिकारी आहेत. हार द्या हार द्या. डॉक्टर संकेत पपुलवाल यांनी परीक्षण निरीक्षण केलेलं आहे. त्यांच्या समवेत टीम मध्ये असणारे चव्हाण दादा सुद्धा होते. या एक हार दिला का? माझ्या आदेश आश्रमामध्ये येऊन माझ्या विद्यार्थ्यांनी प्रत्येक मागे सारखा सारखा गाईवाले तू पण होता ना? हा हिरालाल आश्रम फोटो थांबा थांबा मुन्ना फोटो घेईन. सगळ्यांनी समोर पहा. सेवकांनी यायचं आहे आता. सेवक जे जे चाळीस बेचाळीस लोक आपण चला सगळे एकच मिनिट. अरे बाई तू मागे सर, मागून घे फोटो चांगला.
तमाम महिला मातांनी मंदिरातील सप्तशृंगी माता मंदिर महंत योगी बालकनाथजी बाबांचे या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे. असेल त्या दात्यांनी मंदिर निर्माण कार्यासाठी आपण तुरंत दान, महान दान आपण करू शकतो. करू नका, सावकाश.
पंधरा बोगना उतारा गया
आमना दिली.
वहाँ जान लग रहे हो, वहाँ भी यही माता है. आप भोजन, बाकी आपकी इच्छा.
कावड बांध्या.
भोजन करके जाना.
कावड बांध्या.
क्या?
जाऊ द्या कावड.
लो बेटे, ये तुम्हारा पुराना सेवा का है, ठीक है? ये इच्छा पूरी कर दे मेरी. अरे पता है हमको, क्या हम सब घर घर के माए हैं. क्यों बेटे, तुम्हारा खास.